शिक्षक समितीचा विजय असो! शिक्षक समितीचा विजय असो! सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करा, लागू करा, लागू करा. सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करा, लागू करा, लागू करा. अशैक्षणिक कामे बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अशैक्षणिक कामे बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
ओके. आशीर्वाद करून जागा.
आज या ठिकाणी जुन्नर तहसीलदार कार्यालयासमोर जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी एक धरणे आंदोलन करण्यात आलं. त्या धरणे आंदोलनाचे अनेक विषय आहेत. जुन्नर तालुका शिक्षण समितीने, महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीची जी राज्य शाखा आहे, त्या राज्य शाखेने आज संपूर्ण राज्यामध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी त्या ठिकाणी धरणे आंदोलन करायचं ठरवलं. याचं कारण असं आहे की गेले अनेक वर्ष शिक्षकांचे अनेक प्रश्न सातत्याने त्या ठिकाणी दुर्लक्षित केले जात आहेत. राज्य शासनाकडं शिक्षकांच्या प्रश्नांसाठी वेळ देण्यासाठी वेळ नाही, अशा पद्धतीने जर असेल तर राज्य शासनाच्या त्या ठिकाणी जाग आणण्यासाठी, शासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्याचा निर्णय झाला आणि आज राज्यभर ज्या ठिकाणी आंदोलन चालू आहेत आणि त्यानिमित्तानं जुन्नर तहसील कार्यालयासमोर सुद्धा आंदोलन सुरू आहेत. शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत. त्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये संच मान्यतेसारखा एक अघोरी निर्णय त्या ठिकाणी GRच्या माध्यमातून घेण्यात आला. त्या निर्णयाच्या माध्यमातून जर त्या ठिकाणी जर संच मान्यता झाल्या तर अनेक त्या ठिकाणी शाळा बंद होतील अशा पद्धतीची भीती सर्वांमध्ये पसरलेली आहे. त्याच्यामुळं एक प्रमुख मागणी अशी आहे की ती संच मान्यतेचा जो नवीन निर्णय आहे, जो GR आहे, तो रद्द झाला पाहिजे. ही प्रमुख मागणी या ठिकाणी आमच्या सगळ्यांची आहे. त्याचबरोबर दुसरा विषय असा आहे की शिक्षकांच्या ड्रेस कोड संदर्भामध्ये राज्यामध्ये चर्चा सुरू आहे, परंतु आमचं म्हणणं असं आहे की शिक्षक विद्यार्थ्यांपुढं गणवेशामध्ये कसा दिसावा त्याच्यापेक्षा शिक्षकांची अशैक्षणिक कामं बंद करून शिक्षक संपूर्णपणे पूर्ण वेळ विद्यार्थ्यांमध्ये कसा असावा याचा विचार शासनाने करावा, अशा प्रकारची आमची मागणी आहे. म्हणून त्या गणवेशासंदर्भात सुद्धा समितीचा आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, जुनी पेन्शन संदर्भामध्ये गेल्या अनेक वर्ष सातत्याने या राज्यामध्ये, या देशामध्ये आंदोलनं सुरू आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक संप त्या ठिकाणी घडून आला, परंतु आजही त्या ठिकाणी जुनी पेन्शनच्या बाबतीत शासन ठोस असा निर्णय घेत नाही आणि त्या माध्यमातून अनेक शिक्षकांच्या भविष्याच्या संदर्भातले प्रश्न त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर शासनाने जुनी पेन्शन लागू करावी अशी विनंती या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही केलेली, अशी मागणी आमची प्रकर्षाने त्या ठिकाणी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी अशैक्षणिक काम आहेत त्याच्यामध्ये नव भारत साक्षरतासारखं एक अभियान त्या ठिकाणी देशपातळीवरून लाभलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी शिक्षकांना ती कामं देण्यापेक्षा बाकीच्या स्वयंसेवी संस्था असतील त्यांना ती कामं द्यावी, कारण खऱ्या अर्थानं देशाचे भावी नागरिक घडवण्याची जी जबाबदारी आमच्यावर आहे, त्या विद्यार्थ्यांचा वेळ कमी करून जर आम्ही दुसरीकडे जर त्या ठिकाणी आमचा वेळ देत असू तर खऱ्या अर्थाने जी पिढी खरी शिक्षित व्हायला पाहिजे तीच पिढी भविष्यामध्ये अशिक्षित होईल की काय अशी सुद्धा भीती त्या ठिकाणी आहे. म्हणून त्याही कामाला आमचा विरोध इथून पाठीमागं होता आणि याही पुढच्या काळामध्ये तो विरोध राहणार आहे. बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये ऑनलाईन जी कामं आहेत, ऑनलाईन कामांच्या संदर्भामध्ये तर इतका सुळसुळाट झालेला आहे, ज्याला वाटून तो शिक्षकांना रात्री अपरात्री सकाळ संध्याकाळ दुपार तो मेसेज येणार आणि तातडीचे तात्काळ अशा पद्धतीने त्या ठिकाणी माहिती मागवली जाते की जी माहिती आम्ही सातत्याने वर्षभर त्या ठिकाणी शासनाला देत असतो ती त्यांच्याकडं प्रशासनाकडं किंवा <coughs> पंचायत समिती लेवलला ती त्यांच्याकडे ती संकलित असते, परंतु तीच तीच माहिती वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये त्या ठिकाणी मागितली जाते. त्यामध्ये डाएट सारखे संस्था असतील त्यांच्याकडून माहिती वेगळी मागितली जाते, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत तर ती जी ऑनलाईन जी माहिती आहे ती इथून पुढच्या काळामध्ये आम्ही देणार नाही, त्या ऑनलाईनच्या कामावर आम्ही बहिष्कार घालणार अशा पद्धतीची विनंती. कारण आमच्या राज्याध्यक्षांनी सांगितलेले की आमचा मोबाईल ही आमची खाजगी मालमत्ता आहे. शासन एकीकडे सांगतंय मोबाईल वापर बंद करा, दुसरीकडे जर त्या ऑनलाईनच्या माध्यमातून आम्हाला आदेश स्वीकारावे लागतात किंवा शिक्षकांची अत्यंत मानसिकता त्या ऑनलाईनच्या निरूपामुळे मेसेजमुळे अत्यंत खराब झालेली. दुर्दैवाने साहेब या ठिकाणी मला सांगावं लागतंय की मागच्या 2 महिन्यामध्ये आमच्या तालुक्यातील 5 शिक्षकांना हृदयविकाराचे झटके आले आहेत. शिक्षक अत्यंत मानसिक तणावामध्ये या माध्यमातून गेलेला आहे. तर ऑनलाईनच्या कामाबद्दल सुद्धा शासनाने विचार करावा अशी मागणी आमची या निवेदनामध्ये आहे. असे अनेक प्रश्न आहेत आणि ते प्रश्न घेऊन प्राथमिक शिक्षक समिती आज राज्यभर त्या ठिकाणी संपूर्णपणे राज्यामध्ये आज आंदोलन करीत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये शिक्षक सहभागी झालेले आहेत. एक दुर्दैव असं आहे साहेब की मागच्या 5 सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी आम्हाला आंदोलन करावं लागलं. इथून पाठीमागच्या काळामध्ये शिक्षक दिन हे मोठ्या उत्साहात साजरे केले जायचे, परंतु दुर्दैव असं आहे की या राज्यातला शिक्षकाचा दिन झालेला आहे, त्या पहिल्या दिवशी जर आंदोलन उतरावं लागत असेल तर ही निश्चित अर्थाने पुरोगामी महाराष्ट्राला ही खेदाची गोष्ट आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शिक्षक दिन साजरे होण्यापेक्षा आता शिक्षक दिन होत चालला आहे. तो शिक्षक दिन पुन्हा एकदा आनंदाने साजरा व्हावा, आम्हाला पूर्ण वेळ विद्यार्थ्यांना शिकवलं जावं आणि सातत्याने शिक्षक समिती मुलांसाठी आंदोलन करते ही अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी आहे की आमचा गोरगरीब विद्यार्थी, शेतकऱ्याचा विद्यार्थी त्या ठिकाणी शिकला पाहिजे, तो शाळेत टिकला पाहिजे, चांगला नागरिक तो त्या ठिकाणी तयार झाला पाहिजे. ही भूमिका आणि या भावनेतून आम्ही आज आंदोलन करतोय. या आंदोलनाला चांगल्या मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. आपण सुद्धा या मीडियाच्या माध्यमातून या आंदोलनाची आपण दखल घेतली, आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिक्षक समिती. पोलीस प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी फार चांगली सहकार्य आम्हाला झालेले आहे, त्यांनाही मी या ठिकाणी विशेष धन्यवाद देतो. धन्यवाद.